वाडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आज प्रभाग क्रमांक तीन आणि सहामध्ये प्रचारासाठी आपल्यासोबत आहेत संदीपजी पवार साहेब. साहेब, यापुढील रणनीती आपली कशी असेल?
वाडा नगरपंचायतचा जर संपूर्ण तुम्ही विचार केला किंवा तुम्ही पत्रकार तुम्ही अभ्यास जर केला तर वाडा शहरावर संपूर्णपणे भारतीय भारतीय जनता पार्टीचा वरचष्मा तुम्हाला दिसेल. आणि ज्या वार्डात आम्ही आता फिरतो तीन, सहा आणि दोनचा काही भाग, याच्यामध्ये मागच्या वेळी दो तिन्ही सीट ह्या भारतीय जनता पार्टीच्या आलेल्या आहेत आणि यावेळी भारतीय जनता पार्टीच्या या तिन्ही जागा लागतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
प्रभाग क्रमांक सहाच्या स्थानिक उमेदवार आहेत आपल्यासोबत सिद्धिताई भोपतराव. तुम्ही यापुढील तुमचा अजेंडा कसा असेल?
नमस्कार, अ, मी सौ सिद्धी वैभव भोपतराव. अ, मी अ, प्रभाग क्रमांक सहामध्ये राहते आणि अ, इथे अ, सर्वसाधारण महिला आरक्षण पडलेलं आहे. त्यामुळे मला पक्षाने विश्वासाने अ, ही उमेदवारी दिले अ, उमेदवारीची संधी दिलेली आहे मला. अ, मी ज्या प्रभागामध्ये राहते अ, त्या प्रभागामध्ये अ, रीमाताई गंधे या अ, नगरसेविका होत्या. तर अ, त्यांनी त्यांच्या अ, कारकिर्दीमध्ये अ, सर्व कामे त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहेत. अ, बरीच कामे त्यांनी अ, पूर्ण केलेली आहेत. तर अ, राहिले जी काही कामं राहिली आहेत त्यामध्ये अ, कशी भर टाकता येईल त्या कामामध्ये अ, यासाठी मी बारकाईने अ, लक्ष देणार आहे. तर यासाठी मी प्रयत्न करेन. अ, या अगोदर अ, माझे अ, पती हे अ, वैभव जयवंत भोपतराव हे अ, प्रभाग क्रमांक तीनमध्ये अ, नगरसेवक अ, म्हणून अ, विद्यमान नगरसेवक म्हणून अ, न- कार्य करत होते. अ, तर त्यावेळेस त्यांनी अ, अतिशय उत्तम रीतीने आपली सर्व अ, का कार्य अ, इमानदारीने अ, केलेली आहेत, यशस्वीरित्या त्यांनी पार पाडलेली आहेत. तर तसा जो विश्वास अ, त्यांनी अ, अ, जनतेने त्यांच्यावर खूप विश्वास दाखवला अ, आणि अ, त्यांना अ, निव निवडून दिला दिलं त्याबद्दल मी त्यांचंसुद्धा खूप अ, आभारी आहे. अ, तर त्याचप्रमाणे अ, मी दो दोन वर्ष अ, अ, आपल्या अ, वैश्य वैश्य समाज महिला अ, या कमिटीमध्ये मी दोन वर्ष सदस्य म्हणून अ, काम केलेलं आहे. तर त्या तो सुद्धा एक मला समाजकार्य के काम केलेलं आहे मी. तर तो सुद्धा एक अनुभव मला माझ्या पाठीशी आहे. अ, तसेच मी अ, वाडा नागरी सहकारी पतसंस्था अ, या संस्थेमध्ये मी अ, आठ वर्ष अ, संचालिक म्हणून संचालिक पदावर कार्यरत आहे. तर अ, त्यानिमित्ताने अ, माझ्या अ, आमच्याकडनं बरीच समाजकार्य होत असतात. तर अ, तसेच महिलांचं सक्षमीकरण अ, यासाठी सुद्धा आम्ही काही योजना आणलेल्या आहेत. तसेच अ, ज्यांच्या अगदी हातावर पोट आहे अशा लोकांना सुद्धा आम्ही अ, अ, कमीत कमी कागदपत्रे घेऊन अ, त्यांना अ, कमीत कमी व्याज त्यांचं घेऊन त्यांना अ, त्या अ, कस कर्ज कसं देता येईल यासाठी आम्ही अ, प्रयत्नशील असतो. अ, त- तसेच अ, अ, महाराष्ट्र शासनाने सुद्धा काही योजना आपल्याकडे आणलेल्या आहेत. तर त्या योजना अ, आपल्या या माझ्या परिसरामध्ये कशा आणता येतील आणि अ, त्यांचा अ, त्या योजना आणून अ, महिलांना त्याचा काय उपयोग होईल किंवा गोरगरिबांना त्याचा काय फायदा होईल, अ, अपंगांसाठी कोणत्या योजना असतील, तर या सगळ्या योजनांचा अभ्यास करून मी त्या माझ्या परिसरामध्ये कशा आणता येतील यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे.
धन्यवाद.
अ, तसेच अ, तर ती करावी लागतात, अ, करून आम्ही ती दाखवलेली आहेत. त्यामुळे लोकांनी आम्हाला चा- विश्वासाने निवडून दिलेला आहे या अगोदर, तर तोच विश्वास त्यांनी आम्हाला दाखवावा अशी मी त्यांना विनंती करते. अ, धन्यवाद.
धन्यवाद. तसेच आपल्यासोबत आहेत स्थानिक उमेदवार प्रभाग क्रमांक तीनच्या स्मिताताई पातकर. यापुढील तुमच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही काय सांगाल, प्रभागासाठी काय करण्याचं मानस आहे तुमचं?
नमस्कार. मी प्रथमतः असं सांगू इच्छिते की मी ज्या वॉर्डमधून उभी आहे त्या वॉर्डमधली मी माहेरवाशीण आहे आणि त्या वॉर्डमध्येच माझ्या आईचं घर आहे. त्याचप्रमाणे मी या गावची सासूरवाशीणसुद्धा आहे. म्हणजे माझी कर्मभूमी आणि जन्मभूमी ही एकच आहे. आजपर्यंत मी समाजासाठी अनेक उपक्रम राबविलेले आहेत, अनेक संस्थांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे शिक्षिकेच्या माध्यमातून आणि या गावच्या ऋणानुबंधनातून मी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आणि आपणा सर्वांना ते नक्कीच ज्ञात असणार आहे. मी माझ्या वॉर्डसाठी मी माझ्या वॉर्डमध्ये रस्त्यांची जी कामं काही प्रलंबित राहिलेली आहेत ती पूर्ण करण्याचा निश्चित प्रयत्न करणार. त्याचप्रमाणे गटाराची सोय व्यवस्थित करणार. त्याचप्रमाणे सांडपाण्याचा जो निचरा आहे याची व्यवस्था चांगल्या प्रकारे कशी होईल याच्याकडे मी निश्चितच लक्ष देणार आहे. त्याप्रमाणे माझा जो वॉर्ड आहे हा स्वच्छ आणि सुंदर, त्याचप्रमाणे आदर्श कसा बनेल याकडे मी अधिक लक्ष पुरवणार आहे. आणि ज्या महिला आहेत आणि माझा जो वॉर्ड आहे त्याच्यामध्ये ज्या महिला आहेत त्यांना खरोखर जी आधाराची गरज आहे, आर्थिकदृष्ट्या पण, मानसिकदृष्ट्या पण आणि शारीरिकदृष्ट्या पण, यासाठी मी निश्चित त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मी निश्चित प्रयत्न करणार आणि त्यांना मी आधार देणार.
त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणाकडे अधिक लक्ष पुरविले जाणार आहे. कारण त्यांना
तुम्ही प्रभागातील जे सुशिक्षित तरुण आणि तरुणी बेरोजगार आहेत त्यासाठी तुम्ही काय करू शकता?
माझ्या वॉर्डमध्ये अतिशय मला चांगली संधी यासाठी मिळालेली आहे, कारण माझं वॉर्ड आहे त्यामध्ये तलावाचा काही भाग आहे, त्यामुळे तिथे जे तलावाचं जर सुशोभीकरण केलं तर निश्चितच तिथूनच्या तरुणांना चांगला रोजगार मिळेल. आणि मी त्यासाठी माझ्या ज जेवढे प्रयत्न माझ्यात होतील तेवढे मी निश्चित करणार आणि तरुणांना त्यांच्या पायावर उभं करणार म्हणजे करणारच.
तुम्ही तलावाचं सुशोभीकरण करायचं म्हणता, पण तिथे बरेचसे कुटुंब आहेत आणि सुशोभीकरणामध्ये जर ते बाधित होत असतील तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता? मागच्या वेळेस एकशे वीस कुटुंबांना बेघर करण्याचा प्रयत्न झाला होता, त्यासाठी तुम्ही काय करू शकता?
बरोबर आहे तुम्ही विचारलेला प्रश्न. त्यासाठी मी जे सुशोभीकरण करणार आहे त्याच्यामध्ये तर रोजगार उपलब्ध करून देणारच आहे. आणि हा जर राहिला प्रश्न घरांचा, तर जी घरं आहेत त्या घराची एकही वीट पडणार नाही याची जबाबदारी माझी आहे. आणि त्यासाठीच मला लोकांनी जर सहकार्य केलं तर निश्चित मी सर्वांची घरं निश्चितच टिकवून ठेवील. आणि त्याप्रमाणे जे बेघर एकही घर होणार नाही याची दक्षता मी स्वतः घेईन.
धन्यवाद मॅडम.
आणि जे मला माहिती आहे तो विषय घरांचं घरांचा, कारण या घरांमध्ये माझ्याही आईचं घर आहे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की सामाजिक बांधिलकी जी आहे ती माझी निश्चितच आहे आणि त्याच्यामुळे मी यासाठी अगदी जीवाच्या पलीकडे मी प्रयत्न करणार आहे. आणि जी घरं आहेत ती नियमित करून त्यांना प्रॉपर्टी कार्ड त्यांना मिळवून देईल आणि निश्चितच त्यांच्यासाठी मी जेवढा झटता येईल तेवढा झटण्याचा निश्चित प्रयत्न करेन. आणि माझा वॉर्ड आदर्श कसा बनेल याच्याकडे मी खूप लक्ष देईन.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम.